हॅलो विद्यार्थी मित्रांनो, welcome to Double O Academy School Exam channel. तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे आठवी मध्ये N M N M M S परीक्षा आठवी मध्ये पास होण्यासाठी किती मार्क्स आपल्याला गरजेचे आहे, तर ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. तर चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. त्याआधी आपण बघणार आहोत N M M S batch साठी अकॅडमीने एक नवीन बॅच स्टार्ट केलेली आहे इयत्ता आठवी करिता आणि ही बॅच ऑनलाईन असणार आहे. ह्या बॅच मध्ये तुम्हाला शाळेच्या वेळेनुसार लेक्चर बघायची, शाळेच्या वेळेनुसार क्लास पाहायची सुविधा आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण होणार आहे व टेस्ट सिरीज, ई बुक हे सगळं इथं मोफत मिळणार आहे व तुमचे जे व्हिडिओ डाउनलोड करायची सुविधा सुद्धा असणार आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास होणार आहे आणि लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकणार आहात. तर तुम्ही ऍडमिशन करू शकतात. आणि सध्या आता आपल्या इथं मेगा ऑफर चालू आहे, जी बॅच N M M S batch ही फक्त पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे, तेही एक वर्षासाठी. तर तुम्ही जॉईन करू शकतात आणि त्याच्यासाठी अधिक माहितीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऍडमिशन घेऊ शकतात व अधिक माहिती विचारू शकतात. तर आजचा आपला व्हिडिओ आहे आठवी इयत्ता आठवी परीक्षेत पास होण्यासाठी कमीत कमी किती मार्क्स गरजेचे आहे, तर चला आपण बघून घेऊ. त्याआधी आपण आपण समजून घेणार आहोत N M M S म्हणजे काय, थोडक्यात समजून घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. N M M S म्हणजे National Means cum Merit Scholarship Exam. ही दरवर्षी केंद्र सरकारतर्फे घेतली जाते. केंद्र सरकारतर्फे ही एक्झाम घेतली जाते आणि ह्यामध्ये आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या हुशार विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. जे आर्थिकदृष्ट्या मागास असतात त्या विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती दिली जाते. हे शिष्यवृत्ती मिळते नववी ते बारावी पर्यंत आणि ही शिष्यवृत्ती नववी ते बारावी पर्यंत मिळते. दरवर्षी अंदाजे बारा हजार रुपये इथं मिळतात. परीक्षांचं स्वरूप काय आहे? आता ह्या परीक्षेचं स्वरूप काय आहे? हे परीक्षा दोन भागात डिवाइड केली आहे. त्यामध्ये पहिला आहे मॅट आणि दुसरा आहे सेट. मॅट म्हणजे मेंटल एबिलिटी टेस्ट आणि सेट म्हणजे म्हणजे स्कॉलॅस्टिक एबिलिटी टेस्ट. प्रत्येक पेपर हा नाईन्टी मार्क्सचा असतो, म्हणजेच एकूण मार्क्स असतात वन एटी.
तसंच किती मार्क्स लागतात पास होण्यासाठी, जो आपला महत्वाचा मुद्दा आहे ज्याच्यावरती आपण व्हिडिओ केलेला आहे. तर किती मार्क्स लागणार आहेत पास होण्यासाठी? तर जनरल आणि ओबीसी, जनरल आणि ओबीसी विद्यार्थ्यांना दोन्ही पेपरमध्ये मिळून किंवा किमान फॉर्टी पर्सेंट मार्क्स मिळवणं गरजेचं आहे. ओके. आणि एस सी एस टी विद्यार्थ्यांसाठी ही मर्यादा थर्टी टू पर्सेंट अशी आहे. म्हणजेच जर परीक्षा वन एटी मार्क्सची असेल तर जनरल ओबीसी ला किमान सेव्हन्टी टू मार्क्स लागतील. ओके. आणि एस सी एस टी ला किमान फिफ्टी एट मार्क्स, म्हणजे सेव्हन्टी टू मार्क्स ओबीसी ला आणि एस सी एस टी ला फिफ्टी एट मार्क्स असे कमीत कमी मार्क्स लागणार आहेत. आणि महत्वाचं, ही एक्झाम पास आउट करायला महत्वाची टीप आहे की दोन तास अभ्यास करा, विशेषतः गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य विज्ञानवर भर द्या. म्हणजे तुम्हाला दोन तास अभ्यास करायचा आहे, गणित, विज्ञान व सामान्य ज्ञान या विषयावरती तुम्हाला जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. आणि मागील प्रश्न संच सोडवा. मागील प्रश्न संच म्हणजे मागील प्रश्नपत्रिका तुम्हाला सोडवायची आहे. मागील तीन चार वर्षाच्या प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवल्यात तर तुम्हाला खूप जास्त हेल्प मिळणार आहे. आणि सर्वात जास्त वेळेचं नियोजन, जेव्हा तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवणार तेव्हा तुम्हाला टार्गेट ठेवायचं आहे की दोन तासाच्या आत हे प्रश्नपत्रिका सॉल्व्ह झाली पाहिजे. ओके. तर जो आपला व्हिडिओ होता हा आपण डिस्कस केलेला आहे, किती मार्क्स हवी एक्झामला आठवी पास व्हायला की कमीत कमी किती मार्क्स यायला हवे, आणि तो आपण थोडक्यामध्ये ती जाणून घेतला आहे. आणि अजून अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकतात अकॅडमीला ह्या नंबरवरती ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. एन एम एम एस ची बॅच आहे आणि फक्त आणि फक्त पंचवीसशे रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला एक वर्षासाठी मिळणार आहे. तर जर तुम्ही ही एक्झामची तयारी करत असाल आणि पुढच्या भविष्यासाठी तुम्ही सुद्धा एक्झाम देणार असाल तर तुम्ही सुद्धा ही बॅच जॉईन करू शकतात. तर अधिक माहितीसाठी तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि ऍडमिशन सुद्धा बुक करा. तर असा आपला हा व्हिडिओ होता. तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच आपण माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, तुम्हाला असेच व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील. Thank you.